येवला शहरात पाणीपुरवठा अस्वच्छ स्वरूपात होत असून शहरात अनेक ठिकाणी खड्डे देखील पडले आहे. तरी अस्वच्छ पाणीपुरवठ्यामुळे अनेकांना त्रास सहन करण्याची वेळ येत आहे. त्यामुळे नगरपालिकेने शहराला स्वच्छ पाणी पुरवठा करावा व शहरातील खड्डे बुजवावे अशा मागणीचे निवेदन मनसेच्या वतीने नगरपालिकेला देण्यात आले.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना येवला यांच्या वतीने येवला नगर परिषदेला निवेदन देण्यात आलेले आहे की येवले शहरामध्ये जो पाणीपुरवठा केला जातो ते पाणीपुरवठा अतिशय अस्वच्छ प्रकारे पाण्याचा पुरवठा करीत असल्याने अनेक नागरिकांना आजारपणाचा सामना करावा लागत आहे. त्यामुळे आम्ही नगरपालिकेला विनंती केली की आपण जे पाण्यात टाकणारं जे केमिकल टाकतात त्या ठिकाणी केमिकल न वापरता पावडरचा वापर करावा. त्यामुळे स्वच्छ पाणी मिळेल आणि चांगले पाणी मिळेल आणि लोकांच्या आरोग्याशी आपण खेळणार नाही, अशा पद्धतीची मागणी आम्ही येवल्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे केलेली आहे. तसेच येवले शहरामध्ये अनेक रस्त्यावर खड्डे झालेले आहे. सध्या पावसाळ्याचा दिवस असल्यामुळे अनेक खड्ड्यामध्ये पाणीसुद्धा साचलेलं आहे. त्यामुळे नागरिकांना येण्या जाण्यासाठी मोठा त्रास सहन करावा लागतो. आम्हाला असे वाटते की येवला नगरपालिकेने गल्लोगल्ली तलाव बांधलेले आहे का? त्यामुळे आम्ही नगरपालिकेला विनंती करीत आहे की ताबडतोब ते रस्ते, ते खड्डे बुजवण्यात यावे, अन्यथा आम्ही त्या ठिकाणी जलपूजन करून ते पाणी आम्ही नागरिकांना सांगणार आहे का आपल्याला 5 दिवस आड पाणी मिळते तरी हे पाणी आपण वापरावे, अशी मी त्यांना निवेदनाद्वारे विनंती केली. त्यांनी कधी खड्डे बुजवले नाही तर पुढच्या रविवारी आम्ही या ठिकाणी जलपूजन करून त्याचं पूजन करणार आहे, अशी मागणी आम्ही येवला शहर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे केली आहे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना येवला यांच्या वतीने येवला नगर परिषद यांना निवेदन देण्यात आलेले आहे. त्याचे कारण असं आहे की येवला नगर परिषदेच्या वतीने जे पाणी सोडण्यात येते ते पाणी खूप गढूळ अवस्थेत पाणी सोडले जात आहे. तसेच खड्ड्यांचे साम्राज्य देखील येवल्यामध्ये मोठ्या प्रमाणात झालेले आहे. म्हणून आम्ही त्यांना 8 दिवसाची मुदत दिलेली आहे. जर 8 दिवसामध्ये त्यांनी खड्ड्यांचं साम्राज्य व्यवस्थितरित्या नीट नाही केलं तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने त्याच्यामध्ये जलपूजन करण्यात येईल आणि नारळ फोडून आम्ही जलपूजन करू गांधीगिरी पद्धतीत, याची त्यांनी नोंद घ्यावी.